अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी जगत्पालका, मुनी मानस चकोर मृगांका, कृपाबुदातया पूर्ण शशांका, ग्रंथादरी यहिका. मागील अध्यायी कथन तुवा वदविले कृपा करून गर्तर कुपी अग्निनंदना. गोपीचंदे घातला घातला परी कैसा लाग, की कोठे नाही मुसमाग. जैसा शंकर <clears throat> गेल्या माग फसवणी त्यासी वरियले. असो पुढे आता श्रोती श्रवण करावी रसाळ उक्ती. सिंहावलोकनी घेऊन गती मागील कथा विलोका. बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी गोरक्ष कानिपा जान्हवी तिरासी तपा आचारिता द्वादश वर्षी उद्यापन उरकले. परी याचे त्यासी नाही ठाऊक. काया भुवनी उभय अर्क संगोपित कामांतक परी माहित नाही अन्योन्या. पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून. या परी तप झाले अपूर्ण उभयंता बोळविले. कानिपा निघाला उत्तरदेशी महातपी तो गोरक्ष गोरक्षशेकी. उत्तर पूर्ण मध्य कोणाशी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करुण श्री गुरु ते शोधी गजकर्णनंदन. या परिपूर्ण दक्षिण कोण गोरक्ष गोरक्ष शोधी मच्छिंद्रा. शोधित परी तो कैसा की जलविन विभक्त मासा की बाळ मातेचे वसवसा. सदोदित हृदयात नावडे त्याते अन्न पाणी नावडे निद्रा सुखासनी. सदा भवंते भाविक मनी उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवूनी चित्तांत भ्रमण करीतसे पिशाचवत. सांडी श्वास आणुनी हेत नाथ हे नाथ म्हणूनी. वारंवार हंबरडे फोडित मने कधी भेटती गुरुनाथ. प्राणडोळा उरला किंचित पाय आता दाखवी. ऐसी प्रेमे होतसे वृष्टी आपुल्या पुढे वागवटी. मने पाहिला असेल मच्छिंद्र जेटी कोणी तरी सांगा हो. ऐसे बहुधा बहुता पोसून नाना क्षेत्री करी गमन. तो भ्रमत गौड देशाकारण हेळपट्टणी पातला. तपे मांस भक्षिले समग्र अतिसूक्ष्म जर्जर शरीर. त्यावरी श्रीगुरु वियोग चिंताशर हाडी टोले मारितसे. जेथे बैसे तेथे वसे नीरबिंदू वाहती नेत्रास. कार्याकारण कोण्या क्षेत्रास भिक्षा मागू जातसे. तो हेळा पट हेळापट्टण नगरा माझारी येऊनी बैसला क्षणभरी. तो द्वारपाळ ग्रामाद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहून गोरक्षनाथ आदेश म्हणून त्याते नमित. परी गोरक्ष तया द्वारपाळा पुसत मच्छिंद्रनाथ आहे की तव ते म्हणती आमुचे गावी मच्छिंद्र नामे कोणी गोसावी महाराजा आलाची नाही.
काय सांगावी सुखव्यक्ती. परी नाथा एक तापसी आला होता या गावासी. नाम जालिंदर या जगासी मिरवत होता. काय सांगावी तयाची नीती. लोकांसी वाटे जैसा गभस्ती. तो तृणभारा वाहता माती अधर आम्ही पाहतस. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहतसे तृण. एरी म्हणे तो काननांतून गोधना करिता आणितसे. गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे? एरी म्हणते ते गावींचे. परी निस्पृह वृत्ती गोधनांचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस? राहून लोप कवन ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणते योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा. पुढे गेला कोठे ते आम्हा माहीत नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहत. एरी म्हणे दश आजपर्यंत लोटे संवत्सर महाराजा. ऐसे ऐकुनी तयांची वाणी गोरक्ष विचारी आपुले मनी. तरी का माझा स्वामी नाम पलटुनी जगा माझे विचरला. मी सांडुनी <clears throat> पूर्ण तपास लाग वया करीत येईन धावत. म्हणून पालटिले स्वप्नामास गावा माझी मिरवला. ऐसी कल्पना आणुनी मनी अश्रुधारा वाहती नयनी. म्हणे महाराजा गेलासी सोडूनी मज पाडसा कैसे रे. टाकुनी निर्वाण काननांत कोठे गेला माझा नाथ. मी अर्भक ज्ञान बाळक बहुत मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बाप माये. तुझविन माते कोण आश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची एरणी चरू गेली कोणे राणी. माझे स्मरण सकळ सांडोनी कैसे गुंतली तिकडेची. आहा मग वत्साची प्रेम माऊली कोण राणी चरू गेली. परी माझे स्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माये करू गेली अंतराय. मज ते विसरुनी सदय हृदय कैसे गुंतली तिकडेची. ऐसे बोलुनी विलाप करीत वृद्ध हंबरडा मारुनी धावत. पोट कवळूनी श्वास सोडित आहा नाथ म्हणूनी. मग ते कनवाळू द्वारपाळ म्हणती नाथा न करी तळमळ. तुम्हा मायलेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसी वदती ते वाणी गावात धाडीला भिक्षे लागुनी. मग तो गोरक्ष सदनो सदनी अलक्ष गाजवीत जातसे. परी जालिंदर होता ज्या ठाई तेथे सहज आला भिक्षेस पाही. ते एकटक सदन साई पाहुनी अलक म्हणतसे. तो सवाल ऐकोनी जालिंदरनाथ आदेश म्हणत मही अंत. ते आदेश गोरक्षाप्रत श्रवण झाले तातडी. मग ते आदेश वंदोनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज जती. एरू म्हणे महिर्गती विराजलोसे महाराजा. गोरक्ष म्हणे कवन नामी मिरवत आहात नाथा स्वामी. एरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवन नाम मिरवितसे तुम्हा वरद हस्त प्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरदा वरद प्रसाद गुरुमूर्ती आणि गोरक्ष नाम देहाप्रती जगामाजी मिरवे. परी महाराजा एके युक्ती तुम्ही सेविले महिर्गती जगी प्रेमष्ठुनी पापमती भंगीत झाली लोकांची. ऐसी ऐकून तयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा. ती ऐकताची गोरक्षनाथा कोपनाळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी सेनेंची घालीन पालती मही तव त्या नृपाची प्रौढी काही भस्म करीन नक्षणांत. जैसा अग्नी पेटला सदनांत तेने तृणतंतूचे कोण गणित. तन्नाया येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. आहा ऐसे गुरुमूर्ती देवा दानवा वरदती ऐशा स्वामीसी घालूनी गर्ती राज्य कैसा करीतोजी. तरी आताची आज्ञा प्रमाण लागून दी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन ऐसे नोहे महाराजा या कार्याचे पुढे काय कार्य नातरी हृदयी विचारुनी पाहे. नाथ पंत येणे दुनावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन. परी हे ऐसे वर्तमान बोलू नको जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी मम सुत कानिपा भेटता तुम्हासी श्रुत करावे कृत्य त्यासी वृत्तांत येतीचा सकळी. मग तो युक्ती प्रयुक्ती करून संपादुनी रायासी कल्याण माते काढील गर्गेतून वाढविल तो नाथपंथ. ऐसे सांगुनी गोरक्षनाथ आदेश म्हणू बोळवीत आणि गोरक्ष ऐकुनी शांत होऊनी आदेश म्हणतसे. मग आदेश शब्दीचे गमन करुणी निघाला गोरक्षनंदन आहारापुरते मिळवणी अन्न उपहार संपादी. मग शिंगी शैली करुणी ग्रहण करिता झाला मार्गी गमन. तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊनी पोचला. एरीकडे कानिपनाथ गावोगावी भ्रमण करीत परी ज्या गावी जाय तेथ जगालागी बोधितसे. कानिपा मुखाची या बोधस्थिती ऐकुनी परम जनमानसवती मानवती सलील प्रेम दाटून चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन एक एक दोन सशिष्य निगती विरक्तमान प्रपंच राहणी लात मारून नाथ सवे चालती. ऐसे एक दोन पाच सात दहावी दहा विसांचा मेळा जमत होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्वदेशी करिता गमन तो श्रीराज्य दो दोष सघन तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती महागा मागारा. श्रीराज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जन श्रुतकरणी. म्हणून शिष्यमंडळ दनानुनी प दनानुनी परतोनी पाहती महागारी. ठाई ठाई करती विचार म्हणती श्री राज्य देश तीव्र. तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसाही. ऐसा देश कठीण असून स्वामी करती त्यात गमन. तरी अग्निकुंडे सकळा नेऊन पूर्ण आहुती इच्छितसे. जरी सेविल्या हला हलाते मग कोण पुरुष जगले तेथे. जेवी तीव्र अग्नी शिरता तेथे आहाळेना कैसे म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगार. तया माझी निघता नर वाचेल कैसा सहसा तो. की पंगत घेता दीपाची भेटी त्याची रीती येथे गोष्टी. दिसून येती परिशेवटी मृत्यू आम्हा दिसतसे. ऐसे होता निश्चय वचन कोणी म्हणती करा पलायन. जीवित्व वाचविल वाचल्या साधन घडून येईल महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सुदृढ धरावे गुरुचे पाय. मग जीवित्वाचे भय काय जातसी तरी जाऊ द्या. काय <clears throat> काया वाचा तनु मन धन प्रथम त्यासी केले अर्पण. मग या जीवित्वाची आस्था धरून व्रता लागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत प पडीपाड. जीवित्व हरवल्या व्रतकोड. कोणी दृष्टी पाहिले तरी हा अर्थ सांडोनी धन या स्वामी लागी चुकून गृहस्थांनी पलायन करुनी जीवित्व वाचवा या स्वामीसी लागले वेड. सादर <clears throat> मृत्यू झांडप तया ठाई पडेल धाड. चालुनी जातो त्या ठाई ऐसे तुम्हासी सत्य भासेल. तरी हे मानुनी घ्यावे बोल जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोल न मानावे. ऐसे ठाई ठाई ताटी बैसुनी करीती बोल चावटी. परी हा अर्थ सकळ पोटी कानी पांते समजला. मनात मने भ्याले सकळ हीनबुद्धी अतिदुर्मिळ. परी आपुला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही यासी. मग करी कवळुनी भस्म चिमुटी स्पर्शास्त्र प्रयोग चुपोटी. जल्पुनी प्रेरी महिपोटी तिन्ही दिशा लक्षुनी पुढील मात्र मार्ग ठेवूनी मोकळा. दिशा बंधन केल्या सकळा केल्या परी ऐशा बळा देवदानवा <clears throat> अतुळेना केले अर्थ द्वे द्वैर्थ पर शिष्य पळूनी नाही जाणार. आणि मारुतीचाही बुबुकार पोचू नये त्या ठाया. ऐसे सर्पास्त्र पृष्ठी रचून शांत बैसला जेटी. नग शिष्या पाचारून शेवटी पुसता झाला तयासी. लहान मोठे मिळवून समुदयासी बैसवून म्हणे आम्हा लागी जाणे श्रीराज्यात आहे की. परी तो <clears throat> देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न. हनुमंत भुभुकारे करुण प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागी आहे जाणे. तया देशीचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटतसे. आमुचा विश्वास गुरुपायी जरी असेल भवप्रवाही तरी देशाची लंगुनी मही पुन्हा येऊन माघारे. ना तरी सुखे जावो प्राण परी मनाची धाव घेई पूर्ण. तरी तुमचा विचार कवन तो मज प्रती दर्शवावा. जे निस्सीम गुरूंच्या असती भक्ती तीही धरावी माझी संगती. ना तरी जीवलोभ असेल चित्ती तीही जावे माघारी. ऐसे सांगून बोलवीत म्हणे देखिले बुद्धी कराईत. मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठाई राहिले. सात शतांत सात जण ठाई उरले स्थान धरून वरकड कंबर बस्ती करून कल्पिल्या मार्गी चालिले. मनांत मानिते सुखवसा म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा. पळूनी जाता काजळी लेशा मूर्खत्व येते आपणासी. तरी फार बरवे झाले स्वामींनी अंतर ओळखिले. उजळे उजळणी बोळविले कीर्ती महात्म्य रक्षुनी ऐसा चित्ती सुखावसा. म्हणून आले पंथी करीती गमन. एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामाच्या. परिस्पर्शास्त्र सीमा लक्षून बैसले होते मही वेष्टून. तेने येताच धरिले कवळून महिसे दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त मागे पुढे ठेवायास नसे शक्त. जैसे सावज गुंतल्या चिखलात बळ काही चालेना. असो झाले मही व्यक्त म्हणून हस्ते काढू जात तो हस्त झाले मही लिप्त. मग सकळ ओनवे झाले एरीकडे कानीपणात. त्या सातांते बोलावणी घेत जवळ बैसवनी सकळ वृत्तांत निवेदिला तयांचे. तुम्ही करावे आता ऐसे शीघ्र जाऊनी त्या महिस पाषाण करी उचलोनी विशेष तयांच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुनी पाठवले साती समाचार समाचारात तयांच्या. ते तव श्रीगुरूंचे आज्ञेवरून पाहत चालिले सीमास्थान. तरी ते सर्वही वाना होनवे होऊन ठाई ठाई खुंटले. सातांशी पाहून अवघ्या मूर्ती परमचित्ती लज्जित होती. अहो अधोवदन करुणी पाहती परी न देती उत्तर. हे जाऊनी बोलती त्याते कैसे सोडूनी गुरु ते जीवित्व लोभ धरुणी मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणी सकळ पडला मही खिळुनी ऐसी रीती कोण तरुणी गेला आहे सांगापा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेविते बळे करून. स्पर्श होताच जाती चिकटून आंग हलविता पडेना. मग परम आक्रदंती चुकलो चुकलो ऐसे म्हणती. आता क्षमा करुणी चित्ती सोडवावे आम्हा ते. एरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरवंसा. स्वामी पाहुणे आलिया देशा सोडविन नेऊ तुम्हासी. गुरु करिता हा कशाला संकट पडता काढिता पळा. परी याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होतसे. आता स्वस्थ असा चित्ती आम्ही जातो श्रीदेशाप्रती. दैवे वाचून आलिया अंती सोडवून नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करुणी भीषण भाषण.
सकळा पृष्ठी देऊन पाषाण परत ते झाले गुरु आज्ञे करून. परी ते पाहून आरंबळती म्हणती गुरु माये हुन माय होऊन या <clears throat> सदय हृदय आम्हासही सवे नावे. श्रीराज्य माझारी आमुची सकळ गेली भ्रांती आणि गुरुची समजली प्रतापशक्ती. आता सकळ नासुनी ध्रुमती विश्वासा ते टेकलो. ऐसी करिता विनवणी ती ऐकली सातजणी. मग म्हणती श्री गुरु ते सांगुनी सुटका करू तुमची. ऐसे बोलुनी सकळा करण पुन्हा आले परतून. म्हणती महाराजा दैन्यवान शिष्य कटक मिरविले त्यांची नासिली सकळ भ्रांती. पृष्ठी पाषाण घेऊन आरंबळती तरी आता कृपा संडोनी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथून गेली या प्राण सोडणार नाही आपुले चरण. सर्वही स्थिरमती धरून चरणावरी लोटतील. नाना युक्ती करून करतील श्री गुरूंचे समाधान. हे सच्चियासे सच्चिशाचे ऐकुनी वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पुनी योजिली भस्मचमुटी ओपुनी शिष्याकर संपुटी मने चर्चुनी यावे तयाते. मग एक शिष्य जाऊनी तेथे भाळी चर्चुनी भस्मचिमुटाते. चर्चिता झाले सकळ मुक्त सातावने सातसे. ऐसे मुक्त झाले सकळ जनी येऊनी लागले गुरुचे चरणी. नाथ त्या लागी पाहुणी आहा हा म्हणतसे. असो ऐसे बोलुनी वचन तेथून या टाळीता मग मुक्काम. श्रीदेशाचे सीमेवरी जाऊन वस्ती लागी विराजती. तेथे दिनी लोटल्या झाली रात्री तो चमत्कार वर्तला ते स्थिती. बुभुकार द्यावया मारुती सेतुहुनी चालिला. तो मार्गी येता अस्त्र सबळ वेष्टीत झाले पद कमळ. परी तो वज्र शरीरी तुंबळ अस्त्रा लागी मानिना. एरू चित्ता माझे विचार करीत हे स्पर्शास्त्र आहे निश्चित. तरी येते कोणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसा विचार करुणी चित्ती येता झाला सीमेप्रती. तो कटक पाहुनी नाथपंथी मनात विचार करीतसे की म्या यत्न करुणी बहुत. तेथे पाठविला मच्छिंद्रनाथ परी कटक गेलिया तेथ बोधितील तयासी. मग बोधे होऊन या स्वार स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकनी मुखचंद्र दुःखसागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करून मागे लागावे पर परतून. मग अति भीमरूप धरून भुभुकार करीतसे गाजवी पुष्टाचा षड फडत्कार भयंकर रूपी अति तीव्र. ते पाहुनिया कटक भार समग्र स्वामी आड दडताती. म्हणती महाराजा प्रळय काळ प्रथम उदेला महाबळ. आता भक्षील कटक सकळ उभय उपाय काही योजावा. येरू मने नाही भय उगेची पहा धरुणी धैर्य. याने तुमचे करावे काय अचळपणी असारे. मग करी घेऊनी भस्मचिमुटी वज्रास्त्र परम बोले ओटी तो प्रयोग सिद्ध होता दाटी भस्मचिमुटी फेकी. मग ते वज्रास्त्र प्रमन परम कठीण माथा मिरविले भूषण गगन गेरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहतसे. मग मोठमोठे उचलून पर्वत फेकिता झाला गगनपंथ ते गिरी आदळता वज्रास्त्र चूर्ण होती. क्षणार्धे ते पाहुनी अंजनीसुत प्रेरिता झाला मुष्टिघात तेने वज्र झाले भंगित निचेष्टित मही पडले. ऐसे होता प्रकरण दृष्टी पाहे कर्णनंदन. मग काळिकास्त्र जल्पून भस्मचिमुटी सोडतसे. यावरी सवेंचे अग्न्यस्त्र सोडता झाला प्रयोगमंत्र त्यावरी सवेंचे वासवास्त्र वरी वायास्त्र प्रेरिले. मग तो वायस्त्र प्रयोग होता द्विर द्विमूर्धनी दाटला सविता. मग महापर्वत अस्ति स्थूलता भस्म होती तयाने. तो अंजनी सुतासकट तो अतितीव्र करीत नेट या उपरी काय उद्धट विक्राळ रूपी प्रकटला की कृतांत कैसा मूक पसरून <clears throat> ग्रासू पाहे सकळ जन. त्या ते साह्य परिपूर्ण वासव शक्ती मिरवील. जैसा यमा मागे दम प्रकट होय हरू प्राण ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीतसे. जैसे खग मेघडंबरी चमका मारुती चपळे परी उदेली भक्ती तदनुपरी प्रणय प्रणय तरणी मिरविल्या. त्यात अग्न्यस्त्राचा ताप थोर त्यावरी साह्या ते वातास्त्र. मग मारुती देह होऊनी जर्जर रक्षणार्थ काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र मागे पुढे होऊनी पवित्र प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र. परिवायुपुत्र चपळतो देई अस्त्रास्त्रे दोन हात ओढिता झाला चपळवंत. तरी तेही अस्त्र चपळ बहुत हस्तयुक्त होऊ न देत. अग्न्यस्त्राकारण पुच्छी योजी वायुनंदन या परी वातास्त्राकारण स्तुती विनवूनी आधारिले. म्हणे महाराजा प्रळय प्रळयवंत प्रविष्ट करा अग्न्यस्त्रांत तरी तुझा आहे स्तुत लोकामाजी मिरवितसे. परिग्रहीचा पाहुनी अनर्थ कोणता पाहुनी तुष्टला तात ऐसे या प्रकरणी हृदयांत निवारिजे महाराजा. ऐसे उत्तर ऐकूनी सावधान मग बोलवी वायुनंदन ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहुनी कानिपनाथ मोहनास्त्र प्रेरुणी त्वरित ते गुप्तास्त्र हृदयात जाणुनी आत संचरले. संचरले तरी वज्र शरीर लागन धरी मोहनास्त्र परी काहीसी भ्रांत वायुकुमार निजदेही दाटला. तरी तैसाची भ्रांती माजारी अग्न्यस्त्र पुचे धरी महाबळे समुद्रतीरी भिरकावणी दिदले. परी अग्न्यस्त्र महासबळ काढू लागले समुद्र जळ जळचरा ओढवला प्रळयकाळ तेने समुद्र गजबजला. मग तो येऊनी मूर्तिमंत निज दृष्टीने जव पाहत तो कानिपा आणि वायुसुत मिद्धा लागी मिरवेल.
परी तयासी ओढवला ओढवला प्रळयकाळ अग्नास्त्रे करी शीतळ. मग जलद आणूनी सकळ अग्न्यास्त्री स्थापिले. तेने अग्न्यस्त्र झाले शांत. एरीकडे वायुसुत मोहन प्रकरणी प्रविष्टचित्त परी पुष्ची पर्वत उचलिला. पर्वत उचलावयाचे संधी फाकली होती तिकडे बुद्धी. आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी ब्रह्म पडला होताची त्या संधीत दोन्हीकडून पाठी पोटी अस्त्रे दोन एकदांची भेदिली प्रहार करून सबळा बळे करुणिया. जैसे मेषाची मूर्धनी झुंजता एक होय मेळणी तैसी सृष्टी पृष्टी हृदय लक्षुनी भेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासवशक्ती भेदितांची मूर्छित झाली व्यक्ती. तेने उलंढुनी महिवरती वातसूत पडियला. ते पाहुनी अनिळराज हृदयी उजळले मोहबीज. मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापासी पातला. परी तो अंजनीचा बाळ वज्रशरीरी ब्रह्मांड बळ पुच्छ संवरुनिया उतावेळ युद्धा मिसळू पाहतसे. मग श्रीवाते धरुणी हात म्हणे एक मद्वचन सत्य हे सबळ पाणी आहेत नाथ रळी यांते करू नको. पूर्वी पाहे मच्छिंद्रनाथ तव श्री दिदला होता पर्वत वाताकर्षण विद्या बहुत जाज्वल्य मिरवे यापासी. तरी आता सख्य करुणे कार्य काय ते घे साधून गूळ दिल्या पावे मरण विष त्या ते नकोची. या परी बोले अपांपती म्हणे येची मानवंते माझे चित्ती सख्यासारखी दुसरी युक्ती योगा योग्य दिसेना. मग वुद्धी आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिपाते घेऊनी तोरिते परमप्रीतीने भेटिते भेटले. कानिपातीने देवासी नमन करीतसे अतिप्रीतीसी <clears throat> नमुनी पुढे वायुसुतासी युद्ध का सोडिले म्हणतसे. हे ऐकुनी बोले अनिळ की युद्ध कासया करिता तुंबळ कनव अर्थी तयांचे फळ आम्हा लागी दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासयासी. मारुती म्हणे कामनेसी तरी एका माझिया म्या बहुत यत्ने करुणी गौरवनी मच्छिंद्रनंदन परम आदरे श्रीराज्याकारण पाठविला आहे. तरी हे तयाचे असती जाती तेथे गेलिया तयाप्रती भेटल्या तयाच्या समूळ वृत्ती बोधस्थिती आणतील. मग तो सांडुनी तेथीचे स्थान स्वदेशात करील गमन. ऐसे चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो. तरी आता असो कैसे हा गेलिया श्रीराज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य करून अवश्य करावे यांनी गमन. मग माझे काही एक छलन होणार नाही नातासी. ऐसे बोलता वायुसुत अपांपतीत म्हणवे बरे यात.
आहा म्हणून वदे मरुतसूत यात काय व्यंचतसे. मग हासुनी बोलिले कानिपनाथे आहा शंका आलिया तुम्हाते तरी प्रयोजन काय अमुते मच्छिंद्राते बोलाया. तरी सहसा आम्ही मच्छिंद्राशी बोलणार नाही दुर्बलेसी. आणि संबोधुनी त्यासी तेथील तेथे स्थापुकी. ऐसे वदुनी करतळ भाष देऊनी तुष्ट केले त्यास. मग आपण आपल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालिले. सकळ गेले स्वस्थानासी तो उदय झाल्या लोटिली निसी. मग शिष्य कटकेसी तेथून या निघाले. श्रीराज्यात प्रवेशून नाना तीर्थक्षेत्र स्थान पाहत पाहत गजनंदन शृंग मुरंडी पातला. तो ते गावींचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी <clears throat> मच्छिंद्रासह बैसोनी सभास्थानी सेवे लागी विनटली. तो कानिफनाथ फेरी आला करीत राजद्वारी सवे शिष्य कटक भारी. तो द्वाररक्षक शोधा लागी धावले. शोधिता शिष्य नयनी तो कानिपा कळला कानी. मग जाऊन या राजांगणी वृत्तांत सुचवला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिपा सह सहनाथ परिवारी सातशे शिष्य समुद्र लहरी तव भेटी आलीस. हे ऐकुनी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंत एरी म्हणती मनवती नाथ कानपटी करणी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रनाथ परम दचकले तयांचे चित्त. म्हणे आला की गोरक्षनाथ पलटोनी नामाते. तरी आता कैचे येते राहू देईना या सुखाते. आहा तिलोत्तमा सौंदर्य माते लादली होती प्रीतीने. परी तया माझी विक्षेप झाला की संधेव दुग्ध घट नासला. तन्नाय न्याय झाला प्रारब्धवशे अमुचा. आता असो कैसे तरी यासी न्यावे ग्रामाभितरी. म्हणून सिद्ध करुणी स्वारी अश्वशिबिकेसह निघाला. तोरे येऊनी ग्रामाद्वारी परस्पर भेट झाल्यावरी कानिपा पाहून हृदयाभितरी समाधान मिरविले. मग आदेशा होऊनी नमन रा रुजामे भरजरी कनकवर्ण मही पसरून योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोण कोणाची समूळ कथा तदनु पुसता गुरूंची पंथा त्यांनीही सांगितली समूळ वार्ता. जालिंदर जन्मापासून मग मच्छिंदर म्हणे जालिंदरनाथ देता अनुग्रह उत्तमयात. तरी तू कानिपा नामसूत गुरुबंधू तो माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालली प्रेमलहर. मग वाहून गज स्कंदधार ग्रामा माझी आणले. मग नाना युक्ती रचुनी चित्ती सोये करी मच्छिंद्र जती. एक मास अतिप्रीती कानिपा राहिला राहविला त्या स्थानी. राहिला परी तो नाथ कैसा तरी समूळ कथा सुधार रसा. पुढील अध्यायी श्रवणी वसा गे श्रवण होई सकळिका. तरी हा श्री भक्तिकथासार. तुम्हा वैष्णवांचे निज माहेर, प्रपंच सांडोनी राहावे स्थिर. या धवलगिरी येऊन धुंडीसुत नर हरिवंशी, कवी मालू नाम जयासी, तो बैसला ग्रंथ माहेरासी. सुख संपन्न भोगावया. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर पंचदशाध्याय गोडहा. अध्याय पंधरावा, ओव्या एकशे अठ्ठ्याण्णव. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्र शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिकथासार पंचदशाध्याय समाप्त.